जय भीम, नमो बुद्धाय. आज 18 जून 2024 दुपारी 1:30 वाजल्यापासून मी या ठिकाणी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेलो आहे. हे पवई हिरानंदानी या ठिकाणचं बुद्धविहार आहे आणि हा बुद्धविहार परिसर आहे. कसलंही मनाई आदेश नसताना पोलिसांनी तिथे बॅरिकेड लावलेले आहेत. हजारो लोक बाहेर उभे आहेत आणि त्यांना आतमध्ये येऊ दिलं जात नाही. या ठिकाणचे इंटरनेटही बंद करण्यात आलेलं आहे, जेणेकरून आम्ही फेसबुकवरनं ही माहिती लोकांपर्यंत जाऊ नये अशा पद्धतीने. आणि म्हणून मी मुंबईच्या आणि लगतच्या बौद्धांना विनंती करणार आहे की या ठिकाणी हजारो लोकांच्या उपस्थित या ठिकाणी यावं आणि पोलिसांना एकच प्रश्न विचारावा की या विहारात जाण्यासाठी कोर्टाने कोणती मनाई आदेश दिलेला आहे का? कारण बाहेर बघा, मी कॅमेरा जरा शिफ्ट करा, मागे घ्या, पोलीस छावणी बघा कशा पद्धतीने. अशा पद्धतीने बुद्धविहाराच्या या परिसरामध्ये पोलीस म्हणजे ज्या ठिकाणी अहिंसा राबवली जाते त्या ठिकाणी पोलीस इथे रायफल घेऊन उभे आहेत, शूजमध्ये आहेत, बुटांमध्ये आहेत आणि या पवित्र स्थळाचं जी काही रिस्पेक्ट आहे तो पूर्ण संपवण्यात आलेला आहे. आणि म्हणून मी मुंबईच्या जवळच्या सगळ्यांना आणि महाराष्ट्रभरातल्या बौद्धांना आवाहन करणार आहे की आज हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. आंदोलन 2-3 कारणांसाठी आहे. पहिलं कारण की BMCला कसलेही अधिकार नसताना पावसाच्या सुरुवातीला त्यांनी 750 कुटुंबियांची घरं उद्ध्वस्त केलेली आहेत, जमीनदोस्त केलेली आहेत. तो अधिकार उपजिल्हाधिकारी निष्कासन विभागाचा असतानाही BMCच्या अधिकाऱ्यानं हे काम केलेलं आहे. त्यामुळे पहिली मागणी आमची आहे की BMCच्या ज्या अधिकाऱ्याच्या सहीने हे काम झालेलं आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल व्हावा. दुसरी की या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन BMCने मागवण्यात आलं होतं आणि पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांच्यावर दगडफेक झाली, मिरची फेकण्यात आली. आम्ही त्याच्यावर कोणत्याही गुन्हेगाराला सोडा म्हणून विनंती करत नाही आहोत, परंतु पोलिसांनी ज्या पद्धतीने लोकांना मारहाण केलेली आहे, गर्भवती स्त्रीचा एका गर्भपात झालेला आहे, 10 वर्षाच्या मुलांना मारलेला आहे, 70-80 वर्षाच्या मुलांना मारलेला आहे आणि म्हणून ज्याच्या नेतृत्वात ही अशा पद्धतीने बेदम मारहाण झालेली आहे त्या सिनियर PIला निलंबित करून त्याच्यावरही ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार हा गुन्हा दाखल व्हावा, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी की 750 घरं यांनी या ठिकाणी उद्ध्वस्त केलेली आहे, त्या 750 कुटुंबियांचं पुनर्वसन झालं पाहिजे. मुंबईच्याच आमची पहिली मागणी असणार आहे की त्याच ठिकाणी जर हिरानंदानीला त्या ठिकाणी अलिशान टावर बांधायचा असेल तर शेजारीच या 750 कुटुंबियांसाठी एखादी SRE सारखी इमारत बांधून द्यावी, अन्यथा त्याच दर्जाची मुंबईमध्ये कुठेही त्यांना पक्कं घर या पावसाळ्यामध्येच बांधून देण्यात यावं. या तीन मागण्यांसाठी मी आमरण उपोषण करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाही त्या ठिकाणाहून तोपर्यंत मी या ठिकाणाहून उठणार नाही, अशी माझी भूमिका आहे. ही भूमिका सर्वांना ज्ञात व्हावी याकरिता मी हा व्हिडिओ करत आहे. जय भीम, नमो बुद्धाय. मी नावावर करायचं काहीच बोलत नाही. अजून आपण बैठक घेतलेली नाही बिल्डर सोबत. यांचं काय म्हणणं आहे, बिल्डर शुक्रवारी येणार आहे, त्यामुळे आत्ताच आम्ही काही निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही उपोषण आता सध्या स्थगित करा, 2 दिवसाने तुम्ही बैठक घ्या. आपण एक शिष्टमंडळ काय ते बिल्डरचं नाव आहे हिरानंदानीच्या ऑफिसला जाऊन आपण बैठक घेऊ. मुंबईमध्ये कुठं जागा आहे, काय जागा आहे, फुलेनगरच नाही इतर अजून काही जागा आहेत त्याही बघू. आणि आपलं पहिली कंडिशन राहील जमिनीच्या बदली जमीन. तुम्ही आमचं घर घेतलं ना, आम्हाला घराच्या बदली घर द्या. आम्हाला तुमची लाईट बिल, लाईट नको आणि पाणी नको, ते आम्ही आमचं उभं करू शकतो. त्यामुळे आम्हाला आमच्या नावाच्या जमिनी पाहिजेत. यांचं म्हणणं आहे की नावाने करून देणार नाही, आमचं पहिलं म्हणणं आहे की नावाने. पण हे आता कुणाशी बोलतोय आपण, ज्याला अधिकार नाही निर्णय घ्यायचा. निर्णय घ्यायचा अधिकार 2 दिवसांनी हिरानंदानी येणार आहे. यांचं म्हणणं आहे की 2 दिवस तुम्ही तुमचं उपोषण स्थगित करा, पाहिजे तर नंतर तुम्ही पुन्हा सुरू करा, आम्ही जर तोडगा नाही काढला तर. तर आता काय करावं, 2 दिवस निर्णय घ्यायला कोणी नाही आहे, तर आपण 2 दिवस असंच बसून राहावं का? 2 दिवसानंतर बिल्डर जेव्हा येईल तेव्हा आपण सगळेजण आपल्याला मध्यम मार्ग काढायचा आहे. आपण काय आयुष्यभर असं फुटपाथवर राहणार नाही आहोत. आणि म्हणून माझा असा तोडगा होता की बिल्डर सोबत आपण बसू. 5 एकर जमीन तुम्ही आमच्या हातातून घेतलेली आहे. 5 एकर बिल्डरच्याच व्यक्तीने सांगितले की आम्ही 5 एकर जमीन त्यांना देत आहोत. तर ती 5 एकर जमीन त्याच्यावर काय डेव्हलपमेंट करायचं ते आपण आपल्या पद्धतीने करू, आपण करू, पण ती जमीन आमच्या नावाची असली पाहिजे. यांचं काय म्हणणं, आम्ही घरं तर बांधून देऊ पण जमीन नावाने करणार नाही. जमीन आपली आपल्या नावाने पाहिजे, ही आमची पहिली कंडिशन आहे. म्हणून आपल्याला शुक्रवारची वेळ मी मागितली आहे. 11 वाजता आपण एक शिष्टमंडळ तयार करू, आपण बिल्डरच्या ऑफिसला जाऊ, आपण आपला प्रस्ताव ठेवू. त्यांनी मान्य नाही केला तर मी तुमच्यासोबत तुमच्या झोपडीमध्ये बसून राहीन. इथे नाही बसू देत ना, बुद्धविहारात नाही बसू देत. तो कुठचा काय नाव त्याचं जो आता उपोषण करतोय, जरांगे. जरांगे मंदिराच्या बाहेर बसून उपोषण करू शकतो, पण आंबेडकर बुद्धविहाराच्या बाहेर बसून उपोषण करू शकत नाही. <coughs> बघा हे काय कशा पद्धतीचा. आणि ह्या 2 दिवसात मी आज फक्त काहीच लोकांना मेसेज दिला, तरी बऱ्याच लोकांना बाहेर थांबवून ठेवलं. आम्ही 2 दिवसानंतर जर हा तोडगा निघाला नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभरातल्या लोकांना इथे मुंबईत बोलवू.
महाराष्ट्रभरात. आज तरी आपलं पूर्व नियोजन होतं का? काही काहीच नियोजन नाही. कुणाला आपण सांगितलं का? का बातम्या दिल्या का? काही दिलं का? मी साधा व्हिडिओ पण केला नाही की मी उपोषणाला बसणार आहे. आम्ही विहाराला दर्शन घ्यायला आलो आणि तिथेच मग आम्ही उपोषणाला बसलो. पण आता संध्याकाळचे 5-6 काही वाजत असतील, 5-6 वाजेपर्यंत बिल्डरची लोक आज आपल्यापर्यंत आली आणि येऊन त्यांनी आपल्याला आश्वासन दिलंय. कालपर्यंत आपल्याला विचारत होती का? कालपर्यंत विचारतही नव्हती. कुठं पाठवणार, काय पाठवणार, काही सांगायला तयार नव्हती. कमीत कमी 6 वाजेपर्यंतच्या या आंदोलनाला आपल्याला एक पॉझिटिव्ह रिप्लाय आलाय की बिल्डर आपल्यासोबत बसून चर्चा करायला तयार झालेला आहे. तर आपल्याला ताणून धरायचं नाहीये. मध्यम मार्ग बुद्धाने दिलेला आहे, तो मध्यम मार्ग आपल्याला काढायचा आहे. आपल्याला आपलं काय दुश्मनी पोलिसांसोबत आहे का, हिरानंदानीच्या सोबत काय आपलं वाकडं आहे का? पण आम्हाला जे काय आमच्या पदरात पडत असेल, आमच्या मुलांना जे काय मिळत असेल, पुढची आमची पिढी घडणार असेल, तर आम्ही त्या पद्धतीने कामाला लागू. फुले नगर असेल, काय जमिनी यांच्या ताब्यात असतील ते आपण बघू. आणि एखादी वस्ती आपल्याला बसवायची असेल तर आपण स्वतः त्या ठिकाणी चांगली वस्ती बसवू. आपल्या मी बिल्डरला सांगितलं, आम्हाला तुमची घर बांधून नको, आम्हाला नको तुमची पत्र्याची घर, आम्ही आमच्या पद्धतीने आमचा बिल्डर लावू, आमचे पैसे होतो त्याच्यामध्ये, आणि त्याच ठिकाणी आपल्याला काही इन्कम सोर्स होईल. तुम्हा लोकांना काही गाळे मिळतील, काही दुकानं मिळतील, काय अशा पद्धतीने 5 एकरमध्ये आपण 750 कुटुंबांचं नियोजन करू. असा हा तोडगा मी काढलेला आहे. तुम्हाला मान्य आहे? मान्य आहे. कारण नुसतं घर घेऊन काय करणार आहात? खायला अन्न नसेल तर काय ते कराल? 2 दिवसात विकून पळून जाल. त्यामुळे आपलं शिक्षण आणि आपली नोकरी किंवा उदरनिर्वाह तिथून चालला पाहिजे, अशी वस्ती आपण तिथे बनवू. ती वस्ती जोपर्यंत बनत नाही, जोपर्यंत ती होत नाही, तोपर्यंत मी तुमच्यासोबत राहीन. असं नाही की तुम्हाला जमीन दिली आणि मी निघून गेलो, असं होणार नाही. ती जमीन जोपर्यंत, हे बिल्डरने दिलेलं आश्वासन पत्र आहे आणि मी पोलिसांच्या साक्षीने हे स्वीकारतोय. तुम्ही लोक साक्षीदार आहात. यापुढे 2 दिवसानंतर शुक्रवार पासून आंदोलन जर झालं तर तुम्ही आम्हाला वेठीस धरू नका. आमचा कायद्याने अधिकार आहे. आम्ही रेल रोको केलाय का? आम्ही रस्ता रोको केलाय का? आम्ही काही असंवैधानिक कार्यक्रम केलाय का? आम्ही स्वतः स्वतःला त्रास देतोय, उपाशी राहतोय, आम्ही स्वतःला शिक्षा देतोय. तुम्हाला काही शिक्षा देतोय का? कोणी तुमच्यावर दगड इथे आज उगारलाय का? त्या दिवशी मी नव्हतो, त्या दिवशी जर मी असतो तुमच्या केसालाही धक्का लागू दिला नसता. माझे स्वतः मामा SP आहेत. पोलीस, आमचं घराणं मिलिटरीचं घराणं, हे मिलिटरीची लोक इथं उभी आहेत. सुभेदार मेजर रामजी आंबेडकर, हा मिलिटरीचं घराणं आहे आमचं. मालोजी सुभेदार होते. सुभेदार आणि मेजर या पदाला कोणी भारतीय पोचला नसेल त्यावेळेस माझे पंजोबा पोचले होते त्या पदाला.
तर या वर्दीचा रिस्पेक्ट आहे आम्हाला. त्या दिवशी मी नव्हतो, नाही तर असा अनर्थ घडू दिला नसता. आणि म्हणून मी आज तुम्हा सगळ्यांचा रिस्पेक्ट आहे. एकालाही आम्ही शिवी दिली नाही, एकालाही कसले उद्गार वाईट उद्गार काढलेले नाही. म्हणून आम्हाला कॉपरेट करा. आम्ही काय मागतोय तुमच्याकडनं? काय तुमच्या नोकऱ्या मागतोय का? तुमच्याकडनं खायला मागतोय का? तुमच्याकडनं प्यायला मागतोय? काय मागतोय? आम्हाला अधिकार मागतोय आम्ही. मला या लोकांची चिंता नाहीये, यांची पुढची पिढी काय घडेल, यांची मुलं आहेत पदरामध्ये, उद्या ही गुंड बनतील जर कोणत्या तरी घाणेरड्या वस्तीत यांना गेलं तर, नेलं तर. आणि म्हणून आमच्या पुढच्या पिढ्यांना आम्हाला तुमच्यासारख्या वर्दींमध्ये बघायचंय, IAS बनवायचंय, IPS बनवायचंय, चांगला नागरिक बनवायचा या देशाचा. उलट तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे की आम्ही चांगला नागरिक घडवण्यासाठी रस्त्यावर बसलो, गुंड बनवण्यासाठी नाही. नक्सलाइट मुवमेंट नाही आमची, आम्ही काय टेररिस्ट बनवायला नाही बसलो तिथे.
थांबा ना, त्यांना बोलतात ते.
आणि म्हणून आम्हाला सहकार्य करा, पोलिसांचंही आम्हाला सहकार्य असू दे. आम्ही चांगल्या गोष्टीसाठी रस्त्यावर बसलो. तुमच्या खिशातलं मागतोय का की तुम्ही आम्हाला घर द्या? अरे ज्याने आमच्या जमिनी हिसकावून घेतल्या त्याच्याकडनं आम्ही मागतोय. कुणाचं तरी हे होऊ नका, रिप्रेझेंटेटिव्ह होऊ नका. आणि म्हणून मी तुम्हा लोकांनाही सांगतो की आम्हाला सहकार्य करा. तुम्ही मला इथे येऊ दिलं काय, नाही येऊ दिलं काय, मला काही फरक पडत नाही. मी जिथे बसलो तिथे आंदोलन सुरू होईल.